टायटल बघितलं, पुण्यात प्लॉट खरेदीसाठी काहीच पैसे द्यायची गरज नाही, शून्य पैसे. तर मंडळी, काय आपल्याला काय फ्री मध्ये देणार का कोणी? का तुम्ही अर्धवटच बघून माहिती घेऊन तुम्ही लगेच कॉल करायला चालू करणार का? अहो मंडळी, नंबर खाली नाही दिलेले, व्हिडिओ मध्येच नंबर दिलेले. आणि हे प्लॉट कसं काय आपल्याला न पैसे भरता भेटणार आहे? अहो फ्रीमध्ये बोलत नाही मी, फ्रीमध्ये कोण कोणाला काहीच देत नाही, काहीतरी असणार आहे. आजच्या या प्लॉटिंगच्या व्हिडिओमध्ये पुण्याच्या जवळ हे प्लॉट विकायला आलेले आहे आणि हे जे लोकेशन काय असणार आहे नेमकं कसं काय आपल्याला न पैसे भरता हे प्लॉट खरेदी करायला आपल्याला भेटणार आहे. तर मंडळी, आपल्याला एक काम करायला लागणार आहे, हे जे व्हिडिओ आहे हे आपल्याला सोडायचं नाही. संपूर्ण पुण्याच्या जवळचे हे प्लॉट विकायला आलेले, तिथं काहीच भरायची गरज नाही. तर हा व्हिडिओ आपण एकदम आरामशीर बघायला पाहिजे. नंबर देणार आहे मी, तर प्लॉटची माहितीसाठी बघा वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ बघा. आणि खरंच इथं काहीच भरायची जरूरत नाही, डायरेक्टली प्लॉट खरेदी करायला येऊ शकतात. पण कसं काय, तर याच व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे. चला व्हिडिओ पहा आणि मला डायरेक्टली संपर्क करा तुम्ही. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख, जे बघता तेच Pune Property Views. मंडळी, आज घेऊन आलेले न पैसे भरता डायरेक्टली प्लॉट. मी अजूनपर्यंत बोललो नाही की नावावर होणार किंवा फ्री मध्ये, तर सगळी काय माहिती आता मी तुमच्या समोर सादर करणार आहे. एक एक माहिती तुमच्यासाठी इथं मी देणार आहे. आणि खरंच पुण्याच्या जवळ आहे आणि खरंच हे प्लॉट विकायला आलेले आहे. मंडळी, अजून एक बोलणार आहे की तुम्ही नवीन आले असाल, बघा वारंवार बोलायला लागतो की व्हिडिओ बघत जावा. अर्धवट कुणी बघा नंबर दिलेला, माझाच नंबर आहे. कवा कवा काय होतं माहिती का, नंबर जे आहे चालू नसतो. शूटिंगला जे आहे ना आपण गेलो ना तर तिथं फोन बंद करायला लागतो. तर मला तुम्ही व्हॉट्सअप नंबरवरती संपर्क करू शकतात, नंबर आहे इथं दिलेलं, बरोबर ना. अजून एक बोलायचं मला की ज्या लोकांना जुने घर, जागा, फ्लॅट आणि शेती विकायची असेल तर ते पण लोक जाहिरातीसाठी संपर्क करू शकतात. आणि एजंट असू द्या, तुम्ही ब्रोकर असू द्या किंवा डेव्हलपर असू द्या, सगळ्यांची जाहिरातीचा जुम्मा मी घेतलेला आहे. त्यांची प्रॉपर्टीची जाहिरात आपण करणार आहे. आणि तुमचं पर्सनली घर पण विकायला असलं ना पुण्याच्या आजूबाजूला किंवा महाराष्ट्रामध्ये, ते पण तुम्ही सांगू शकतात. किंवा हॉटेल रिसॉर्टची पण तुम्हाला हे करायची असेल, जाहिरात करायची असेल तर त्यासाठी पण आपला चॅनल आहे. अहो शॉर्ट व्हिडिओ असणार आहे आणि लॉंग व्हिडिओ सुद्धा असणार आहे. जाहिरातीचे काम चालू झालेले आहे आपल्यातर्फे. ओके, तर सांगा मित्रांना, आणि नातेवाईकांना बिंदास जाहिरातीसाठी मला माझा हाच नंबर दिलेला आहे, तुम्ही त्याला संपर्क करू शकता. आणि मंडळी, हे प्लॉट जे आहे ना, हे प्लॉट बद्दल मी काय बोलू तुम्हाला, कसं बोलू मी, हो बोलायलाच पाहिजे ना, कारण की तुम्ही त्या प्लॉटसाठीच ऐकायला बसलेले. तर मी तुमचा आभारी आहे. हा, अजून एक बोलतो चालता चालता थोडंसं लाईक बटन तर पण दाबून द्या. आणि बघायला गेलं हे प्लॉट जे आहे खरंच अहो काहीच भरायची गरज नाही. म्हणजे काय प्रश्न पडला असाल तुम्हाला, बरोबर ना? अहो जे फिफ्टी पर्सेंट डाऊन पेमेंट असतो ना, ते भरायची गरज नाही आहे. इथं फिफ्टी पर्सेंट डाऊन पेमेंट सगळं कॅन्सल करून टाकलेले. का कॅन्सल केलं की बरेचसे असे लोकांनी आम्हाला फोन केलं की दादा डाऊन पेमेंट कशाला घेतात तुम्ही, डायरेक्टली आम्ही ई एम I द्यायला तयार आहे, ई एम I भरायला तयार आहे. तर मी बसलो आमच्या टीम बरोबर आणि त्यांच्याबरोबर बोललो मी असं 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 की लोक म्हणतात की जास्तीत जास्त लोकांचे कॉल आले आणि ते म्हणतात की डाऊन पेमेंट भरायला आमच्याकडे नाहीये तेवढं, कारण की आज असा प्रॉब्लेम झालेला आहे, तर काहीतरी उपाय काढा. मग टीम बरोबर उपाय म्हणजे हेच निघलं की डाऊन पेमेंट नाही भरायचं, बरोबर ना? पण इथं काय माहिती का, लगेच नावावरती नाही. आता लोक तुम्ही विचार करणार की लगेच नावावरती करून देणार का बिगर डाऊन पेमेंटचं, तर आता तिकडं काय रजिस्ट्रेशनच्या ऑफिसमध्ये जे तीस हजार रुपये भरायला लागतात ते काय आम्ही खिशामधून भरणार का? मग मग जर खरेदी झाली तुमची, मग कोणी कॅन्सल केलं तर काय करणार, बरोबर ना? तर त्यासाठी तुम्हाला काय करायला लागणार, कमीत कमी एक लाख रुपये, एक लाख रुपये होईसपर्यंत, म्हणजे जे काय ईएमआय असणार, सात आठ हजाराचा हप्ता असणार ईएमआयचा, सात आठ हजाराचा हप्ता असणार आहे, ते तुम्हाला बघा एक लाख तीस हजार होईपर्यंत तुम्हाला ते ईएमआय पेड करायला लागणार. तुम्हाला पावती बिवती देणार आहे, तसला काही घोळ होणार नाहीये, हे लक्षामध्ये ठेवावे. नाहीतर तुम्ही विचार करणार की हे सात आठ काय दहा हजार पर्यंत असणार ईएमआय आम्ही देणार, त्याचं काय असणार का नाही, नंतर एक तीस झाले तर हे काय असं पळून बिळून जाणार का? मंडळी तुम्हाला एक सांगतो मी, जे नवीन आले असाल आणि ज्या लोकांनी जुन्या लोकांनी जे प्लॉट खरेदी केलेले त्यांना माहिती आपले व्यवहार कसे असतात, काय टेन्शन नाही ह्याच्यामध्ये. तुम्ही काय करू शकतात बघा, तुम्ही तुम्हाला पावती भेटणार आहे, रिसीट भेटणार आहे, ऑफिसमध्ये आले तुम्ही तर तुम्ही बोलू शकतात की आम्ही सात हजाराचा किंवा आठ हजार किंवा दहा हजाराचा आम्ही ईएमआय देऊ शकतात आणि त्याचे आम्हाला दाखवा की एक लाख तीस किती दिवसामध्ये म्हणजे किती महिन्यामध्ये तयार होतात, तर तसं काहीतरी आपण सिस्टम करू आणि तुम्हाला सांगितलं जाणार आहे. हा, आता राहिली किंमत प्लॉटची, तर प्लॉटची जी किंमत आहे ऐका मंडळी, कुठल्या पण वस्तूची किंमत असती. आता हे तर प्लॉट आहे, ह्याची किंमत जी आहे ही पाच लाख रुपये ठेवलेली आहे, पाच लाख रुपये. आता बरेचशा ह्याच्यामधले लोक बोलणार की आम्ही कॅशमध्ये खरेदी करू, तर करू शकतात, काही प्रॉब्लेम नाही. तुम्हाला त्याचा डिस्काउंट दिलं जाणार, कारण की कॅशवाल्यांना पहिला प्राथमिकता असते कुठं पण गेलं तर, आणि तिथं तुम्हाला डिस्काउंट भेटलं जाणार आहे. हा, अजून एक सांगतो मी तुम्हाला की जिन ज्यांना कॅशमध्ये खरेदी करायचं आणि ज्यांना ई एम I वरती खरेदी करायचं, तर त्या सगळ्यांचा जो सातबारा असणार आहे तो सामूहिकच असणार आहे अकरा लोकांमध्ये. आता हे जे प्लॉट आहे हे ऍग्रिकल्चर प्लॉट आहे अकरा लोकांमध्ये. तुमच्या माइंडमध्ये चालू असेल की एन ए प्लॉट वगैरे किंवा आर झोन प्लॉट, तर बघा एन ए ला कट करा, एन ए ला डिलीट करा आणि हे आर झोनचेच प्लॉट आहे. त्याच्याबद्दल भरपूर आपले व्हिडिओ झालेले आहे की आर झोनचा प्लॉट कसं आर झोन मध्ये ऍग्रिकल्चरचा प्लॉट कसा आर झोन मध्ये कन्वर्ट होतो त्याच्याबद्दल सगळं सांगितलेले, भरपूर व्हिडिओ बनवलेले आपण. पण आज हे जे प्लॉट जे आहे हे शिक्रापूरच्या लोकेशनला आहे, पुणे नगर रोड, आणि पुण्यापासून एक आपण धरून चालू शकतात की त्रेचाळीस किलोमीटर, ओके, कारण की हायवे धरायला लागणार आपल्याला, हायवे पासून एक तीन किलोमीटर असणार शिक्रापूरचा लोकेशन आहे, शिक्रापूरचा पुढचा, त्याच्या पुढचा लोकेशन आहे. नाही तर तुम्ही बोलणार शिक्रापूरमध्ये पाच लाखाला भेटू राहिलेले, ते नाहीये, शिक्रापूरच्या पुढे आहे. बघा बरेचसे लोक असे पण असतात की जे अर्धवट सोडून जातात, तर त्यांना काहीच कळणार नाही, तुम्हाला तर इथपर्यंत माहिती कळली, बरोबर ना. आता मेन मेन जे आहे तर इथं कसं की हे प्लॉट जे आहे हे अकरा लोकांमध्ये तर होणारच आहे, आणि प्लस तुम्ही जेव्हा ह्याच्यामध्ये घर बांधणार हे प्लॉट ह्याच्यामध्ये हे जाणार, आर झोन मध्ये जाणार आहे. प्लस प्लस अजून एक सांगतो मी तुम्हाला, आता तुम्ही बोलणार की अम्युनिटीज काय दिलेलं आहे या प्लॉटवरती, तर ह्या प्लॉटवरती प्रत्येक प्लॉटला प्रत्येक नंबरला एक एक पाण्याचा कनेक्शन दिलेला आहे. आणि त्यानंतर इथं जे आहे तर प्रत्येक प्लॉटवरती पाण्याचा नळाचा कनेक्शन दिलेला आहे. त्यानंतर एक एक झाड लावून देणार आहे, प्लस लाईटीचे खांब आलेले आहे, अठरा फुटी रस्ते आहे, ड्रेनेज लाईन सुद्धा या प्लॉटमध्ये दिलेली आहे. पाहिजे तर तुम्ही संध्याकाळी जो व्हिडिओ अपलोड होणार आहे एक आठ वाजता किंवा साडेसात वाजता साधारणपणे, तर तो व्हिडिओ बघू शकता तुम्ही, तो प्लॉटचाच व्हिडिओ आहे, त्याच्यामध्ये समजा प्लॉट दाखवलेला आहे, ओके. आणि हे प्लॉटचे लोकेशन तुम्हाला सांगितलं शिक्रापूरच्या पुढे आहे, ई एम I पण सांगून दिलं तुम्हाला, बरोबर ना. हे प्लॉटच्या ज्या सगळ्या गोष्टी जे आहेत ते रिअल आहे आणि रिअल ह्याच्यामध्ये काही डाऊन पेमेंट करायची गरज नाही, ओके. एवढ्या सगळ्या समजा गोष्टी मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलं. तुम्हाला काय कळलं, काय नाही कळलं, तर मला कमेंट बॉक्समध्ये प्रश्न विचारू शकतात. तुम्हाला जेव्हा पण बघायला यायचं असलं विजिट, आता बघा नुसती विजिट करू नका, डायरेक्टली बुकिंग करा. बुकिंग करायला बघा इथं बुकिंग करायला एकवीस हजार रुपये ठेवलेले. चला एकवीस नाही द्यायचं, पाच हजार तर देणार ना, पाच हजार द्या बुकिंगला. बुकिंग करून प्लॉट नंबर, प्लॉट क्रमांक, हा अजून एक सांगतो, एक ते दहा गुंठे हे विकायला आहे आणि प्रत्येक प्लॉट जो आहे एक हजार स्क्वेअर फीटचा प्लॉट असणार आहे, एक हजार स्क्वेअर फीटचा. हा अजून एक सांगतो मी तुम्हाला की आजूबाजूला त्या प्लॉटच्या आजूबाजूला घरं नाही, ओके, सगळी आजूबाजूला जी आहे शेती आहे. नाहीतर तुम्ही विचार करणार की हे असं जंगलामध्ये आणलं हे, तर बघा असा प्लॉट कोण देत नाही. आपल्याला भेटू राहिलेले हे आणलेलं आहे आणि हे खरंच एकदम चांगल्या मनाने तुमच्यासाठी देऊ राहिलेले. आता ह्या प्लॉटवरती फिफ्टी पर्सेंट डाऊन पेमेंट पण ठेवलं असतं, पण आम्ही विचार केलं की आपल्याला एवढे लोकांनी विनंती केली, एवढे सबस्क्रायबर आहे, एवढे बघणारे लोक आहे, त्यांनी म्हटलं की प्लॉट खरेदी करायचं तर ही संधी चालून आलेली, सोडू नका. ओके, या लवकर, कारण की बघा व्हिडिओ टाकत आहे, शॉर्ट्स व्हिडिओ पण त्या प्लॉटचे चालू असणार आहे, कारण की एवढी गर्दी होणार आहे की विचारूच नका. ओके, भेटू आपण संध्याकाळी पुन्हा. आपला तो प्लॉटचा व्हिडिओ पाहायला विसरू नका. बुकिंग करायचं असेल तर या लवकर, नंबर दिलेले. जय महाराष्ट्र, जय जय पुणे. मी कासिम शेख, तुम्ही जे बघता तेच Pune Property Views.